गरिबी ही बिनधास्त आणि चिंतामुक्त असते. जिथे युद्धाचे भोंगे वाजतात तिथे गरिबांना माहिती असतं की हा हल्ला त्यांच्यावरचा नाहीये. आग लागल्याची घंटा वाजल्यानंतर गरीब बाहेर जाण्याचा मार्ग शोधतो आणि श्रीमंत त्याच्या मौल्यवान वस्तूंना. प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं असतं, पण कोणीच विचार करत नाही की गरिबी खरंच इतकी वाईट आहे का? तुम्ही एक विद्यार्थी असाल, एक नोकरी करणारे किंवा कोणीही व्यक्ती असाल, तुमच्या मनात हा प्रश्न कधी ना कधी आलाच असेल की माझ्याकडून हा सगळा पैसा गेला आणि मला गरिबी आली तर? आजच्या या व्हिडिओमधून आपण या विषयावरच बोलणार आहोत की गरिबीपासून दूर न पळता तिचं खरं रूप कसं जाणून घ्यायचं. आणि या व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्हाला गरिबीविषयीची जी भीती आहे ती तुमची भीती पूर्णपणे गेलेली असेल. यात पहिल्या भागात आपण श्रीमंती जी दिसायला खूप सुंदर आहे तिच्यासोबत येणारे नुकसान याविषयी बोलूया आणि त्यानंतर दुसऱ्या भागात गरिबी सहन करणे सोपे कसे करायचे याविषयी बोलूया. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच लोकांसाठी श्रीमंतीची प्राप्ती ही समस्येचा अंत नसते, तर नव्या समस्यांचा ताजा संच असतो. एखादा अतिश्रीमंत व्यक्ती, ज्याला आपण VVIP म्हणतो, तो जेव्हा एखाद्या गावी जायला निघत असेल तर त्याच्यासोबत त्याच्या सिक्युरिटी किंवा त्याच्या नोकर चाकरांचा ताफा देखील निघत असतो. याच्यामध्ये पुढे 10 गाड्या असतात आणि मागे 10 गाड्या. यानंतर एखादा जर सेलिब्रिटी जर निघत असेल तर त्याच्यासोबत त्याचे बाउन्सर वगैरे या सगळ्या लोकांना ते घेऊन ही लोक निघत असतात. आता या सगळ्या लोकांना पगार देणं आलं, या सगळ्यांचे मेंटेनन्स आले, त्यापेक्षा जेव्हा एखादा मिडल क्लास व्यक्ती कुठे जायला निघतो तेव्हा त्याला फक्त एक ट्रेनचं रिझर्वेशन केलं की निघता येतं. आता यापेक्षाही सोपं म्हणजे आणखी गरीब असलेला जो व्यक्ती असतो त्याचं असतं. तो डायरेक्ट स्टेशनला जातो आणि जनरलचं तिकीट काढून ट्रेनमध्ये जाऊन बसतो. आता हे उदाहरण प्रत्येक ठिकाणी लागू होतं. आपल्याकडे जेव्हा पैसा येतो तेव्हा आपण त्याने काही लक्झरी आयटम्स विकत घेतो, पण त्याच्यासोबत त्यांना सांभाळायचं ओझंही येत असतं. त्यापेक्षा तर आपण आधीचेच बरे होतो ना, जिथे आपल्या आयुष्यात ही एक्स्ट्राची प्रॉब्लेम्स आलीच नव्हती. मित्र हो, या गोष्टीचं मेंटेनन्स करता करता आपला पैसा तर वाया जातोच, पण त्यासोबत आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजेच आपली वेळ, तीही वाया जाते. मग हळूहळू आपण या वस्तूंचेच गुलाम बनू लागतो. मग स्वतःसाठी वेळ तरी कधी काढायचा? ह्या गोष्टी ज्यांनी आपली सोय व्हायला हवी होती त्या आता आपलंच अडथळा बनताना आपल्याला दिसतात. आणि या वेळेचं म्हणाल तर ज्या पैशांचा आपण अहोरात्र जागून हिशोब ठेवतोय त्यापेक्षा या वेळेचा हिशोब आपल्याला ठेवला पाहिजे. कारण एखाद्याने घेतलेले पैसे तो कधीही परत देऊ शकेल, पण त्याच्यावर खर्च केलेली वेळ जी आपली स्वतःची आहे ती तो आपल्याला कधीच परत देऊ शकणार नाही. या श्रीमंतीला मिळवण्यासाठी आपण आपला पूर्ण दिवस खर्च करतो, स्वतःला भयंकर स्ट्रेसमध्ये टाकतो आणि जेव्हा आयुष्याविषयी काय असं विचारलं तर म्हणतो की मी एकदा एवढं एवढं मिळवलं की निवांत आयुष्याविषयी विचार करेन, चांगली पुस्तके वाचेन वगैरे वगैरे. पण मित्र हो, आयुष्य निघून जाईल पण ती वेळ कधीच येणार नाही. आणि तुम्हाला कसं कळेल की जे तुमच्याकडे जे आधीच मिळवलेलं आहे ते पुरेसं किंवा गरजेपेक्षा अतिरिक्तच आहे म्हणून? एक फिल्म आहे ज्याचं नाव मी सध्या घेऊ शकत नाही, पण यात मुख्य नायक असंच त्याच्या भविष्यासाठी पैसे जमा करत असतो. कुणाकडून कर्ज काढलेलं असतं, कुठे सट्टेबाजी करणे किंवा जुगार वगैरे, सगळीकडून एक एक रुपये गोळा करत असतो. त्यात कित्येक प्रकारचे रिस्क तो घेतो, ज्यामुळे कित्येक लोक त्याच्या जीवावर उठलेली असतात आणि शेवटी तो त्याच्या ठरवलेल्या त्या रकमेपर्यंत पोहोचतोही आणि तो पैसा घेऊन तो स्वतःच्या फॅमिलीला घेऊन कुठे जाणारच असतो. तेवढ्यात एक व्यक्ती ज्याला याने भूतकाळात राग आणलेला आहे तो तिथे येतो आणि त्याचा खून करून टाकतो. मग आपल्याला कळतं की त्या हिरोने केलेली सगळी मेहनत वाया गेलेली आहे. ही फिल्म असल्याने इथे सगळं ड्रॅमॅटिकली होतं, पण एका अर्थाने पाहिलं तर आपला मृत्यू हा या ना त्या कारणाने येणारच आहे. मग ज्या गोष्टींसाठी आपण एवढी मेहनत, एवढं मरमर करतोय, त्या मिळवता मिळवता आपला जीवच गेला तर? आणि ही मिळवण्याची तहान कधी बुजणार तरी आहे का? कुठे थांबणार आहात आपण? अगदी शेवटच्या श्वासालाच? सेनेका म्हणतात की आयुष्यात काही मिळालेलं असेल तर लगेच तत्वज्ञानाकडे या, आणि जरी मिळवायचं बाकी असेल तरी काही मिळवण्याच्या आधी हा अभ्यास करा. काटकसरीची सवय लावा. श्रीमंतीची उधळण करण्यापेक्षा काटकसरीच्या सरावात खूप फायदा आहे. काटकसरीने तुमच्या माइंडसेटमध्ये फरक पडतो. मग कमीत कमी पैशात जगायची सवय लागली की तुम्हाला अतिरिक्त पैसे कमवायची गरजही वाटत नाही. कित्येक करोडपती लोक कृत्रिम गरिबी निर्माण करून स्वतः अगदी स्वस्तच्या फ्लॅटमध्ये राहायला जातात आणि तिथे गरिबांसारखं काही दिवस जगून येतात. जेव्हा तुम्हाला गरिबीची भीती वाटेल, माझ्या कारमधून मला सिटी बसने प्रवास करायची वेळ आली तर, असा प्रश्न जेव्हा तुम्हाला सतावेल तेव्हा लगेच एखाद्या ठिकाणी सिटी बसने जाऊन या. अशा गोष्टी करून बघा ज्या गरिबीतल्या आहेत, ज्यांची तुम्हाला भीती वाटते. एखाद्या गुरुद्वाऱ्यामध्ये जाऊन तिथलं लंगरचं जेवण जेवून या. मग तुम्हाला समजेल की ज्या गोष्टींची तुम्हाला खरंच भीती वाटते त्यांच्यात भीती वाटण्यासारखं असं काहीच नाही. आपण जॉबच्या ठिकाणी बरंच काही सहन करतो का? तर आपल्याला ती पगार मिळावी जेणेकरून आपली लेकरं चांगल्या शाळेत जावी. पण या लेकरांनाही ज्या शाळेत आपण टाकलेलं असतं तिथे जाऊन कळतं की त्यांच्यावरही खूप जुलूम होतोय. म्हणजे एवढं जुलूम सहन करणं आणि हाल अपेष्टा स्वतःवर ओढून घेणं हे सगळं कशासाठी? तर इतरांच्या दयेवर जगण्यासाठी. त्यापेक्षा लेकरांना साध्याच शाळेत टाकण्यात काय वाईट आहे?
या वेडेपणापासून जर आपल्याला मुक्ती मिळणार असेल तर गरिबीत जगण्यात काय वाईटपणा आहे? आपण म्हणतो की या गोष्टी आमच्या स्टँडर्डनुसार नाहीत, पण जर शतक बदललं आणि जर आपण इथून 1925 म्हणजे 2025 मधून जर 1925 मध्ये गेलो तर या काळात आपण जे अन्न खातोय, ज्या कम्फर्टमध्ये आपण प्रवास करतोय, जे राहणीमान आपलं आहे, टेक्नॉलॉजीमुळे ज्या गोष्टी आपल्याला उपभोगायला मिळतायत त्या तर 1925 मध्ये श्रीमंतांनाही नशिबी नव्हत्या. मग अशा रीतीने जर विचार केला तर एक प्रकारे आपणही श्रीमंतच ठरलो ना. आपण स्वतःला गरीब समजतो कारण आपण श्रीमंतांनी घेरलेले आहोत, असं सेनेका म्हणतात. आणि यापुढे ते म्हणतात की जे पुरेसं आहे ते नेहमी सारखंच असतं, काळ कोणताही असो. म्हणजे एका अर्थाने ज्या सुखसोयींच्या मागे आपण लागलोय त्या पुढच्या काही काळात गरिबांकडेही असतील. त्यापेक्षा समाधानाची श्रीमंती मिळवण्यात काय वाईट आहे? सेनेका म्हणतात, एखादा असा समाधानी व्यक्ती स्वतःचं पोट भरण्यापुरतं जरी मिळालं तरी स्वतःला समृद्ध मानेल आणि काळजी विना स्वतःचं पोट भरेल. आणि जे व्यस्त असलेली श्रीमंत लोक आहेत, जी त्यांच्यातच चढाओढ करण्यासाठी मरमर करत आहेत, त्यांच्याकडे पाहून म्हणेल, तुम्ही स्वतःला थांबून का ठेवलं आहे? कालांतराने व्याज वाढावं म्हणून किंवा मोठ्या मालमत्तेचा वारसा मिळावा म्हणून? त्यापेक्षा तत्वज्ञानाकडे या, इथे तुम्ही ताबडतोब श्रीमंत व्हाल. हे ज्ञान लगेच मोबदला देतं, कारण याची श्रीमंती अशा व्यक्तीस प्रदान केलेली आहे ज्याला श्रीमंती क्षुल्लक वाटते. एखादा व्यक्ती आजारी पडला असेल, त्याला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये ठेवा, शेवटी त्याला त्या आजारातून स्वतःलाच जावं लागणार आहे. तसंच सेनेका म्हणतात की एखादा मनाने आजारी असेल तर त्याला श्रीमंतीत ठेवा किंवा गरिबीत, त्याला त्रास स्वतःचा असतो आणि तो त्याच्या सोबतच जातो. आणि या व्हिडिओच्या शेवटाला येताना आणखी एक वाक्य सांगतो. सेनेका म्हणतात, ज्याने गरिबी एक कसोटी बनली तिने श्रीमंती ही एक कसोटी बनेल. म्हणजे ज्या गोष्टीमुळे गरिबी त्रासदायक वाटते त्या गोष्टीने श्रीमंती ही त्रासदायक वाटेल. तर मित्र हो, गरिबी ही भीतीदायक नसून लाभदायक ठरू शकते. या मुद्द्यांवर विचार करा आणि तसं अनुकरण करण्याचा नक्की प्रयत्न करा मित्र हो. धन्यवाद.